श्री स्वामी समर्थ. बाळा, तुझी वेळ आता बदलत आहे. नियतीचे चक्र तुझ्या बाजूने फिरलेले आहे. त्यामुळे आता फक्त तूच बोलणार आणि तुझ्यावर अन्याय करणारे तुझे बोलणे गप्प मुकाट्याने ऐकणार. होय बाळा, आणि हेच आज आम्ही तुला सांगणार आहोत. त्यामुळे हा संदेश पूर्ण ऐक. बाळा, आजपर्यंत तुला खूप जणांनी हिनवले, तुला खूप कमी लेखले, तुझा अपमान नेहमी करत राहिले आणि तू तुझा होणारा अपमान तू गप्प सहन करत राहिलीस. त्यांचे ते वाईट बोलणे गप्प मुकाट्याने ऐकत राहिलीस. पण वेळ ही आहे तशीच राहत नाही. कालपर्यंत त्यांची वेळ चालू होती, पण आता तुझी वेळ आली आहे. कालपर्यंत ते तुला बोलत होते आणि तू गप्प ऐकत होतीस, पण आता फक्त तूच बोलणार आणि ते लोक तुझे बोलणे मान खाली घालून ऐकणार. होय बाळा, हे खरे होत आहे. नियतीचे चक्र तुझ्या बाजूने फिरले आहे. सगळे आता तुझ्या हिताचेच आणि तुझ्या मनासारखेच होणार आहे. आता तुला कोणाचेही ऐकण्याची गरज नाही. कोणाच्याही मिंद्यामध्ये कोणाच्याही आश्रितासारखे राहण्याची गरज नाही. आजपर्यंत तू खूप त्रास सहन केलेला आहेस. मग तो त्रास मानसिक असो वा शारीरिक, तू खूप वाईट दिवसांचा सामना केलेला आहेस. पण आता तुझ्यात तुझ्या आत्मविश्वासाची शक्ती खूप वाढत आहे. हाच आत्मविश्वास तुझी खरी ताकद आहे. त्यामुळे कधीच तुझ्या स्वतःवर तू अविश्वास दाखवू नकोस. जोपर्यंत तुम्ही तुमच्या स्वतःवर प्रेम करणार नाही तोपर्यंत बाकीचे तुमच्यावर प्रेम करणार नाहीत, तुमच्यावर विश्वास ठेवणार नाहीत. बाळा, तुझे तुझ्या स्वतःवर खूप प्रेम वाढत आहे. तू तुझ्या स्वतःला प्रथम महत्त्व देत आहेस, त्यामुळेच तुझा आदरही बाकीचे लोक करत आहेत. आजपर्यंत तू फक्त समोरच्यांचे बोलणे, त्यांचा अन्याय गप्प राहून सहन केलेला आहेस, पण आता तुझी बोलण्याची वेळ आली आहे. त्यामुळे आता तू गप्प राहू नकोस, कृती कर. तू एकटी नाहीस, हे पूर्ण ब्रह्मांड तुझ्या मदतीसाठी आलेले आहे, कारण तू खरंच खूप पवित्र आणि निर्मळ आहेस.
तू खूप साधा आहेस. माझ्या एवढ्या साध्या बाळाचे मन जर कोणी सतत दुखावत असेल, माझ्या बाळाचा कोणी सारखा अपमान करत असेल तर तो आम्ही कसा काय सहन करणार? म्हणूनच हे पूर्ण ब्रह्मांड तुझ्या मदतीसाठी आलेले आहे. त्यामुळे तू घाबरू नकोस. या पूर्ण ब्रह्मांडाचे नायक तुझी ही आई तुझ्यासोबत असताना तुझ्यावर कधीच अन्याय होणार नाही. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. स्वतःला कधीच कमी समजू नकोस. तुझ्यात खूप शक्ती आहे, त्यामुळे तुझ्यातील शक्तीला ओळखण्याची तुला गरज आहे. तू काय काय करू शकतोस हे थोडे शांत बसून या गोष्टीचा विचार कर. तू ते सर्व कामे करू शकतोस जे तुला करायचे आहेत. तू ते बनू शकतोस जे तुला बनायची इच्छा आहे. तुझ्या स्वतःला काय पाहिजे आहे हे पहिलं तू ठरव. मग त्या मार्गावर जाण्यासाठी तुझ्या समोर आपोआपच रस्ते खुले होऊ लागतील. तू आयुष्यात खूप मोठ्या पदावर पोहोचणार आहेस. तुझे तू खूप मोठे नाव कमावणार आहेस. समाजात तुला खूप आदर सन्मान मिळणार आहे. सर्वजण तुझ्याकडे आदराने पाहणार आहेत. तुला खूप मान सन्मान मिळणार आहे. आता फक्त तू बोलणार आहेस आणि बाकीचे सर्वजण तुझ्या बोलण्याचे, तुझ्या आदेशाचे पालन करणार आहेत. बाळा, तुझ्यात खूप आत्मविश्वास आहे. ज्याचा स्वतःवर पूर्ण विश्वास असतो त्याच्यावरच इतर लोक विश्वास ठेवत असतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुझ्या स्वतःवरचा विश्वास कधीच कमी होऊ देऊ नकोस. तू खूप जणांच्या आयुष्यात आनंद, समाधान पसरवणार आहेस. खूप जणांना योग्य तो मार्ग तू दाखवणार आहेस. त्यामुळे खूप जणांचे आशीर्वाद तुला मिळणार आहेत. तुझ्यात खूप प्रेम आणि ममत्व आहे. तू कोणालाही कोणाच्याही मनाला दुखवू शकत नाहीस. जरी कधी तुझ्याकडून कोणाचे मन न कळत जरी दुखावले गेले असले तरी त्याचा त्रास तुलाच होत असतो. तू खूप भावनिक, खूप प्रेमळ आत्मा आहेस. तुझ्या जीवनात ज्या काही नकारात्मक शक्ती होत्या, त्या नकारात्मक ऊर्जा होत्या, त्या दूर झालेल्या आहेत.
तुझ्या पूर्वजांचे देखील आशीर्वाद तुला मिळत आहेत. तू करत असलेले तुझे चांगले कर्म पाहून तुझ्या पूर्वजांना तुझा खूप अभिमान वाटत आहे आणि त्यामुळेच त्यांच्या आशीर्वादाचे सुरक्षा कवच देखील तुला मिळालेले आहे. तुझ्या जीवनात खूप सारे मोठे चांगले बदल घडणार आहेत. तुझ्या स्वतंत्रतेचे दिवस येत आहेत. त्यामुळे तुला आता गप्प शांत बसायचे नाही. तुझ्यासाठी, तुझ्या हक्कासाठी तुलाच आवाज उठवायचा आहे. जोपर्यंत तू बोलायला चालू नाही करणार तोपर्यंत तुझे कोणीच ऐकणार नाही. त्यामुळे आतापर्यंत जेवढे सहन करायचे होते, जेवढे गप्प बसायचे होते ते झालेले आहे. पण आता तुझ्यातील शक्तीला तुला ओळखण्याची गरज आहे. बोलणाऱ्यांचे दगड मातीही विकतात, म्हणून तू बोल, तुझा आवाज उठव आणि तू एकटी नाहीस. या पूर्ण ब्रह्मांडाच्या शक्ती तुझ्या मदतीसाठी आलेल्या आहेत. तुझ्यासाठी नियतीचे चक्र तुझ्या बाजूने फिरलेले आहे. आता फक्त तुला स्वतःतील त्या शक्तीला जागृत करण्याची गरज आहे. तू घाबरू नकोस. आम्ही नेहमी आणि आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबतच आहेत. आता तू बोलण्याची आणि त्या लोकांनी ऐकण्याची वेळ आली आहे. त्यामुळे तुझ्या स्वतःवर विश्वास ठेवून पुढे पुढे चाल. तुला मार्ग दाखवायला, तुझे रक्षण करायला आम्ही नेहमी तुझ्या सोबत आहोत. तू भिवू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
तू हा video शेवटपर्यंत पाहिला आहेस. वेळ बदलत आहे, आता फक्त तू बोलणार आणि ते लोक ऐकणार. शंभर टक्के.